तुम्ही सगळेजण भरपूर वाचता आहात आणि त्याचं मला त्या निबंध स्पर्धेच्या निबंधामध्ये सुद्धा आलं प्रत्यंतर की भरपूर माहिती आहे, वेगवेगळे अहवाल प्रकाशित झालेले आहेत, त्याच्याबद्दलची तुम्हाला माहिती आहे, तुम्ही आकडेवारी सादर केलेली आहे. पण ती सादर करताना आपण उद्या उठून सेवेमध्ये येणार आहोत राज्य शासनाच्या, आणि उपाययोजना काय आहे तुमच्याकडे ह्याच्यासाठी, तर त्या उपाययोजनेचा पण संबंध संदर्भ तुमच्या निबंधलेखनामध्ये शेवटी असायला पाहिजे. नुसतं ही अशी अशी परिस्थिती आहे असं सांगून उपयोग नाही आहे. आता मी जे मगाशी तुम्हाला विषय दिले त्या प्रत्येक विषयाच्या अनुषंगाने आपण अगदी बारकाईने बोलणारच आहोत आणि ते तुम्ही बोलायचे, कारण ही कार्यशाळा आहे, हे व्याख्यान नाही आहे. मी इथे बोलणार आणि तुम्ही सगळ्यांनी श्रवणभक्ती करायची असं नाही होऊ शकत. त्यामुळे आपण एकमेकांशी बोलूयात, चर्चा करूयात आणि मग ते सगळे विषय जे दिलेले आहेत त्या सगळ्यावरती तुमच्याकडे पुरेसे मुद्दे येतील असा मी माझ्या डोळ्यासमोर 1-2 तासाकरता ढाचा ठेवलेला आहे. निबंध लेखन म्हणजे काय? नि अधिक बंध अशी त्या शब्दाची फोड आहे. निबंध लिहायचा म्हणजे गुंफण करायची, रचना करायची, बांधणी करायची. कशाची बांधणी करायची? अर्थातच जो विषय दिलेला असेल त्या विषयाच्या अनुषंगाने विचारांची बांधणी करायची, हा मूळ हेतू आहे. ही बांधणी करत असताना 3 घटक महत्त्वाचे आहेत. एक म्हणजे माहितीचा संचय किंवा संकलन तुमच्याकडे असलं पाहिजे, कोणताही विषय येऊ देत त्याच्याबद्दलची तुमच्याकडे माहिती असायला पाहिजे. दुसरं म्हणजे त्या माहितीतनं निवड केली पाहिजे. भरपूर 200 पानी अहवाल प्रकाशित झाला आहे, पण तुमच्या निबंधासाठी तुम्हाला त्यातली कुठली माहिती आवश्यक आहे तेवढीच फक्त आपल्याला निवड करायची आणि ती निवड केल्यानंतर मग त्याची गुंफण करायची. हे सगळं आपला मेंदू करत असतो बरं का, म्हणजे हे विश्लेषण केल्याशिवाय हे घटक बाजूला करता येत नाहीत. हे सगळं स्वाभाविकपणे घडत असतं की आपण आठवतो काय काय वाचलं या संदर्भामध्ये, मग त्याच्यातून निवडतो आणि मग त्याची गुंफण करत असतो. मोठी उत्तरं लिहितो आपण परीक्षेमध्ये तेव्हासुद्धा हेच करत असतो. दीर्घ उत्तरं असतात त्यावेळेला की आठवतो जे माहिती संकलित केलेली आहे ती त्याच्यातनं निवडतो. आता काय ह्याच्यामध्ये लिहायला महत्त्वाचं काय आहे, प्रश्नाच्या अनुरोधाने मी कशाची निवड कोणत्या मुद्द्याची केली पाहिजे आणि त्याची गुंफण कशा पद्धतीने सादर केली पाहिजे. आता बघा तुम्ही 400 शब्दांमध्ये लिहायचं आहे आपल्याला. निबंधाला प्रास्ताविक पाहिजे, हवंच, एकदम धाडकन विषयामध्ये प्रवेश नाही करायचा.
का हा विषय तुम्ही निवडला, काय त्या विषयाची प्रस्तुतता, रिलेव्हन्स आहे, हे त्या प्रास्ताविकात येणं गरजेचं आहे. कारण प्रश्न असा पडतो की प्रास्ताविकात काय लिहायचं, तर प्रास्ताविकात हे लिहायचं की हा विषय मी का निवडला, मला का हा महत्त्वाचा वाटतो आहे, याची प्रस्तुतता काय आहे आजच्या काळाच्या संदर्भात विचार केला तर. हाच विषय का बरं दिला परीक्षकांनी? मराठी भाषेविषयीचे विषय कुठल्या ना कुठल्या तरी प्रश्नपत्रिकेमध्ये येतात. का येतात? कारण सध्याच्या काळामध्ये सतत आपल्या भाषेबद्दल, भाषा वाचवा, मराठी बोला, अभिजात मराठी, अभिजात भाषेचा दर्जा मिळाला पाहिजे, अशा पद्धतीचं सतत आपल्या कानावर येत असतं आणि त्याच्यामुळे हा विषय ऐरणीवरचा विषय, असे विषय साधारणपणे तुम्हाला प्रश्नपत्रिकेमध्ये येत असतात. त्यामुळे या विषयांबद्दलचा सुद्धा एक विचार तुमचा झाला पाहिजे. एक छोटंसं उदाहरण देते. मी जेव्हा नेटची परीक्षा दिली त्या वर्षी जनस्थान पुरस्कार व्यंकटेश माडगुळकरांना मिळाला होता. मानाचा पुरस्कार येतो आणि विविध साहित्य प्रकारांमध्ये निर्मिती करणाऱ्या लेखकाला तो दिला जातो. म्हणजे केवळ कथाकार नाही तर विविध प्रकार ज्यांनी हाताळले आहेत आणि महत्त्वाचं योगदान दिलेलं आहे असा लेखक त्याकरता निवडला जातो. आपण विचार करतो ना की कुठले विषय येतील निबंधाला किंवा दीर्घोत्तरी प्रश्न कोणते येतील. आणि आम्ही सगळ्याजणी मिळून एकत्र अभ्यास करायचो तेव्हा एकमेकींशी चर्चा करत, यंदा व्यंकटेश माडगुळकरांवरती येऊ शकतं बरं का, त्यांना जनस्थान मिळालं आणि 50 मार्काचा निबंध. आताची नेटची परीक्षा सगळी ऑब्जेक्टिव्ह झाली, आमच्या वेळेला 200 मार्काचा पूर्ण पेपर लिहायला लागायचा, ज्याच्यात 50 मार्काचे 2 प्रश्न आणि 25-25 मार्काचे 4 प्रश्न असायचे. 50 मार्काचा प्रश्न व्यंकटेश माडगुळकरांवरती आला होता. हे का सांगते मुद्दाम की काय आजूबाजूला घडतं आहे ह्याच्याशी आपण किती वास्ता ठेवतो, किती त्याच्याशी आपला संबंध आहे. आणि ह्याच्यातून तुम्ही अभ्यास करताना हा विचार करायचा आहे की कुठला विषय येऊ शकतो. तर मग विषयाचं शब्दांकन किंवा आर्टिक्युलेशन ज्याला म्हणतो ते वेगळं होऊ शकतं, पण टॉपिक महत्त्वाचा आहे. तर कुठला टॉपिक येऊ शकतो ह्याचं एकमेकांबरोबर सुद्धा तुम्ही चर्चा करून, म्हणून मी आत्ता म्हटलं तुम्हाला की आपण मुद्दे सगळ्यांकडून घ्यायचे आहेत. मी माझा मुद्दा सांगणार नाही वगैरे असं कधीही करू नये, मोकळं राहावं, कारण शेवटी परीक्षेमध्ये ज्याला जे आठवणार आहे, जो ज्या शैलीमध्ये मांडणार आहे त्याचा परिणाम होणारच असतो. त्यामुळे जितकं एकमेकांबरोबर मोकळेपणाने तुम्ही या सगळ्या गोष्टींची चर्चा कराल तेवढं तुम्हाला स्वतःला त्याचा फायदा होणार आहे. ठीक आहे. तर निबंध म्हणजे काय पाहिलं आपण, निबंधासाठी संचय, निवड आणि गुंफण या 3 गोष्टी गरजेच्या आहेत हे बघितलं. आता तुम्हाला जे निबंध विषय साधारणपणे येतात त्याच्यामध्ये वैचारिक निबंधाचं प्रमाण अधिक आहे. वर्णनात्मक असतात, कल्पना आधारित असतात, हे सगळं आपण शाळेत बघितले. आत्मवृत्तात्मक निबंध असतात. आता मी मगाशी सांगितलं तुम्हाला जो विषय की मी महाराष्ट्र बोलतो, ह्या एका अर्थाने आत्मवृत्तात्मक निबंध लिहिणं गरजेचं आहे. पण शालेय पातळीवरनं आपण आता खूप पुढे आलेलो आहे, त्याच्यामुळे आपल्या निबंधामध्ये कोणत्या प्रकारची वैचारिकता अपेक्षित आहे तर अशा प्रकारचं की तुम्हाला आता महाराष्ट्र बोलतोय हाच एक विषय घेऊया. महाराष्ट्राचा इतिहास, भूगोल, महाराष्ट्राची संस्कृती आणि आज महाराष्ट्रासंबंधीचे जे विषय निघतात, म्हणजे संयुक्त महाराष्ट्राची चळवळ बिळवळ हे सगळं तुम्हाला माहिती पाहिजे. कळलं की नाही? 1 मे 1960 याचा संदर्भ तिथे आपल्याला घालता आलाच पाहिजे, मी महाराष्ट्र बोलतोय म्हणल्यावर. आणि कुठल्याही राजकीय प्रभावांच्या पासून बाजूला होऊन, अलिप्त होऊन आपण वस्तुनिष्ठपणे काय महाराष्ट्र सांगू शकेल आजच्या घडीला 2019 सालामधल्या तिसऱ्या महिन्यामध्ये महाराष्ट्राचं चित्र काय आहे तुमच्या डोळ्यासमोर, ते अपेक्षित असतं. त्यामुळे इतिहासावर किती भर द्यायचा, भूगोलावर किती भर द्यायचा, सबंध महाराष्ट्राची जी परंपरा आहे तुम्हाला माहिती आहे, खूप जुन्या काळापासून आहे. कोण मराठी लोक, दिल्ले घेतले म्हणणारे वगैरे वगैरे आहे ना, तुमच्या मराठी वाङ्मयाच्या इतिहासामध्ये तुम्ही पाहिलं असेल. तर हे सगळं आपल्या डोक्यामध्ये असतं, पण ह्या सगळ्याची मांडणी करताना एका परिच्छेदामध्ये सबंध इतिहासाबद्दलची मांडणी, एकामध्ये भूगोलाबद्दलची मांडणी, एकामध्ये आज जो महाराष्ट्र भूगोल नकाशा तुमच्या डोळ्यासमोर आहे तो कसा घडला या परंपरेबद्दल माहिती, इथली भाषा, इथली संस्कृती ह्याच्याबद्दलची माहिती, हे सगळं गुंफत गुंफत तुम्हाला म्हणजे एक सव्वा फुलस्केप ह्याच्यामध्ये झाला. आणि पुढचा सगळा हा समकालीन महाराष्ट्राच्या काय प्रश्न आहेत आणि त्याची काय अपेक्षा असू शकते, जर खरंच एखादं राज्य बोलायला लागलं तर त्याची काय अपेक्षा असू शकते, हा कल्पनेचा भाग आहे. आणि त्या कल्पनेला जोडायचं आहे ते म्हणजे वास्तवामधले काही अहवाल आहेत, काही आजूबाजूला दिसणाऱ्या घटना आहेत आणि ह्याच्यातून आदर्शाकडे जायचं आहे. आदर्श हे नेहमीच वर असतात ना, तिथपर्यंत जाण्याची आपल्याला प्रक्रिया सुरू करावी लागते. तर ह्या प्रक्रियेबद्दल महाराष्ट्र काय सांगेल हे सगळं अपेक्षित आहे. येते लक्षात? म्हणजे मुद्दे डोळ्यासमोर ठेवले तर ही बांधणी कशी हळूहळू हळूहळू पुढे चालली बघा. मी महाराष्ट्र बोलतोय याच्यामध्ये किती शब्द आहेत? मी आहे, महाराष्ट्र आहे आणि बोलतोय, ह्या तिन्ही शब्दांमधून आपल्याला कळलंय की हा आत्मवृत्तात्मक निबंध आहे. येते लक्षात? अशाच पद्धतीने डॉक्टर आंबेडकरांचे ग्रंथप्रेम हा जो विषय आहे, तर आंबेडकरांचं चरित्र माहिती असेल तरच हा विषय निवडण्यामध्ये अर्थ आहे. कारण जिथे कुठे आंबेडकरांचा पुतळा तुम्ही बघता तो पुस्तकाशिवाय नसतो. बघा तुम्ही, इतर काहीही असो नसो त्यांच्यापाशी पुस्तक असतं त्यांच्या हातामध्ये. आणि हे त्यांचं मोठं वैशिष्ट्य होतं. ते अर्धपोटी राहिले, एक पावाचा तुकडा खाऊन राहिले अमेरिकेत वगैरे शिकत असताना, पण त्यांनी काटकसर करून पोटाला चिमटा घेऊन पुस्तकं जमवली. आणि ते भारतामध्ये परतल्यानंतर मागून कंटेनरमधनं त्यांची हजारो पुस्तकं आली इथे. हे जर आपल्याला माहिती असेल त्यांच्या चरित्रामधलं तरच हा विषय घेण्यामध्ये अर्थ आहे. आणि मग पुस्तकाविषयी आंबेडकरांनी कुठे कुठे काय काय म्हणलंय, म्हणजे पुस्तक म्हणजे पुस्तक नव्हे, पुस्तकामधलं ज्ञान, शिक्षण आणि ह्याच्यामधनं घडणारा माणसाचा विकास, याच्याबद्दल आंबेडकर कुठे कुठे काय काय म्हणतात हे सगळं तुम्हाला जोडून घ्यायला पाहिजे, कारण ही त्यांच्या चरित्रातली एक घटना आहे हे माहिती आहे आपल्याला.
येते लक्षामध्ये? त्यामुळे विषय निवडताना आपल्याला त्याविषयी किती ठाऊक आहे, आपण काय काय वाचलेलं आहे, तो ललित विषय करून चालणार नाही, ललित निबंध करून, कारण आंबेडकरांच्या विचारांकडे तुमचं किती लक्ष गेलंय हे तर आम्ही परीक्षक म्हणून पाहतो. लहान मुलांना सांगू तेव्हा वेगळं सांगणार ना आपण ग्रंथप्रेमाबद्दल, पण मुळात ग्रंथ म्हणजे काय याच्याविषयी आंबेडकर जे म्हणत आहे ते त्यांच्या सबंध साहित्यात विखुरलेलं आहे. हे सगळं आपल्याला तिथे आणता येतं का, तर हा विषय निवडण्यामध्ये अर्थ आहे. नाहीतर थोडासा एक प्रसंग माहिती असेल तर त्या विषयाच्या वाट्याला जाऊच नका. विषय कसा निवडायचा ही सुद्धा खूप महत्त्वाची गोष्ट आहे. प्रश्नपत्रिका हातात आली की वाचून मेंदूला चालना द्यायची की कशावरती आपल्याला चांगलं लिहिता येणार आहे, माझ्याकडे काही म्हणण्यासारखं आहे का आणि या विषयाच्या अनुषंगाने, कारण तुम्ही सगळेजण पुढे सेवेमध्ये जाणार आहात शासनाच्या आणि तुम्हाला निर्णय घ्यायचे आहेत. इकडून तिकडून संकलित केलेली माहिती त्याचा एक गाठोडं तुम्ही तुमच्या निबंध लेखनामध्ये सादर कराल तर ते नाही चालणार. तुमचा स्वतःचा विचार काय आहे या सगळ्याकडे पाहण्याचा, ते तिथे येणं गरजेचं आहे. वैचारिकता म्हणजे ती आहे, कळलं की नाही? हे काय म्हणतात, ते काय म्हणतात, ते काय म्हणतात, हे सगळं घ्यायचंच आहे आपल्याला, पण त्याच्यावरती तुम्ही काय म्हणता, तुम्हाला काय वाटतं, हे देखील तितकंच महत्त्वाचं आहे. आणि हे आपण करतो का? तुम्हाला खरं म्हणजे खूप मोठा अवकाश आहे तिथे, स्कोप आहे निबंध लेखनामध्ये, कारण तुमचं स्वतःचं व्यक्त होणं आहे तिथे. इतर दीर्घोत्तरी प्रश्न जेव्हा येतात त्यावेळेला तुम्हाला त्याच्यामध्ये जे विचारलंय त्या अनुषंगानेच लिहिणं गरजेचं आहे, पण निबंध लेखनामध्ये तुम्हाला तुमचा स्वतःचा विचार मांडण्याची संधी आहे, तर ती संधी आपण घेतो का हे स्वतःला विचारायचं आणि ती घ्यायची. सर्वात महत्त्वाचं म्हणजे काही विषय असे असतात की अमुक अमुक करावे का, सेंद्रिय शेतीच भारताला इथून पुढे तारणार आहे होय की नाही, विज्ञान शापकी वरदान वगैरे सारखे जे विषय आहेत ते, ह्या विषयांमध्ये प्रश्न विचारलाय. प्रश्न ज्या निबंधाच्या विषयात विचारलेला असतो म्हणजे प्रश्नार्थक विषय दिलेला असतो, त्यावेळेला खंडन आणि मंडन करणं गरजेचं आहे. म्हणजे बाजूनी बोलणं, जो प्रस्ताव दिलेला आहे, जो विषय दिलेला आहे त्याच्या, आणि इतर कोणी काय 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 त्याच्याबद्दल म्हटलंय. मराठी भाषेला अभिजात दर्जा देण्याची काही आवश्यकता नाही आहे, मराठी भाषा ते सगळे निकष पूर्ण करत नाही, असा एक पक्ष आहे. आणि दुसरा एक पक्ष आहे की नाही नाही, आमची भाषा समृद्धच आहे आणि आम्हाला अभिजात भाषेचा दर्जा मिळालाच पाहिजे. तर तुमचं मत काय आहे, तुम्ही कोणत्या बाजूचे आहात? तुम्ही ज्या बाजूचे आहात त्याच्यापेक्षा दुसरी बाजू ही तुम्ही खंडन केली पाहिजे, त्याला पूर्व पक्ष असं म्हटलं जातं.
खंडन करून ते सगळे मुद्दे वस्तुनिष्ठ विचार करून खोडायचे आहेत आपल्याला. ते कसं चुकीचं आहे, कसं अभिनिवेशाच्या आहारी जाऊन केलेलं आहे, हे सगळं आपल्याला तिथे मांडायचं आहे. आणि नंतर त्याचं मंडन करणं म्हणजे उत्तर पक्ष करायचं आहे. म्हणजे मग तिथे तुमचा विचार येणार की अभिजात देणं का गरजेचं आहे, अभिजात दर्जा, हे म्हणणं म्हणजे त्या संबंध प्रस्तावाचं मंडन करणं. आणि मग हे झाल्यानंतर समारोपादाखल तुम्ही निर्णायक काय म्हणणार आहात, काय मांडणार आहात, ते सुद्धा आवश्यक आहे. कुठल्याही निबंधाला जसं मी मगाशी म्हणलं प्रास्ताविक पाहिजे, तसा समारोप देखील पाहिजे. अगदी समारोप असं म्हणून लिहिला पाहिजे असं नव्हे, परंतु तुमच्या लेखनावरनं आम्हाला कळलं पाहिजे की हा समारोपादाखलचा मुद्दा आहे, निष्कर्षात्मक आहे, उपसंहारात्मक आहे. हे एवढं सगळं 350 शब्दांमध्ये जे काय म्हटलं त्या सगळ्याचा शेवटच्या 50 शब्दांमध्ये आम्हाला निष्कर्ष थोडक्यामध्ये मांडून दाखवा, ही पण अपेक्षा आहे तिथे. त्यामुळे रचना करताना हे सगळं डोळ्यासमोर आपल्या ठेवलं पाहिजे, आधी काय नंतर काय, आणि हा सराव केला तरच ते येणार आहे आपल्याला. आयत्या वेळेला होत नाहीत या गोष्टी. कितीही माहिती तुमच्याकडे असली तरी त्या माहितीचं निबंधामध्ये रूपांतर करणं दिलेल्या शब्दात, माझं तर म्हणणं असं आहे की 400 शब्द आहेत ना, 401वा शब्द येता सुद्धा कामा नये. इतकं आपल्याला माहिती पाहिजे की एवढं लिहिलं की 400 शब्द होतात. कदाचित हे जास्त काटेकोर आहे असं वाटेल, पण एवढ्या काटेकोरपणाची सवय तुम्ही लावून घ्याल तेव्हा परीक्षेमध्ये त्याचा उपयोग होणार आहे. कारण ह्या परीक्षा साध्यासुद्धा नसतात ते तुम्हाला माहिती आहे. सगळ्या स्पर्धा परीक्षांमध्ये काय येईल आणि काय नसतं माहीत नसतं आपल्याला. खूपच सगळा समुद्र आहे, त्याच्यातनं काय विचारतात. पण ह्या काही गोष्टी जर डोळ्यासमोर ठेवल्या की समकालीन महत्त्वाचे विषय कोणते, चर्चेतले विषय कोणते आहेत, काही विषय सनातन असतात, ते येतातच आलटून पलटून. विशेषतः लोकशाहीवरचे जे प्रश्न आहेत ते सनातन विषय आहेत. आपल्याकडे आणीबाणी लागू झाली होती तेव्हापासून हा विषय अनेकदा येतो, विविध तऱ्हांनी येतो. मुद्दा तो आहे पण की एवढ्या मोठ्या देशामध्ये असलेली लोकशाही व्यवस्था, तर याच्याबद्दल आपलं मत काय आहे हे पण कुठेतरी मनाशी विचार करून मांडणी करून ठेवणं गरजेचं आहे. म्हणजे तुम्हाला ते कुठेतरी वापरता येईल. म्हणजे पूर्वतयारी काय करायची निबंधाची, आता काय विषय येईल तसं बघू असं म्हणून नाही चालणार. 25 मार्काचा आहे निबंध आणि त्याचा योग्य सराव केलेला असेल तर आपल्याला चांगल्या पद्धतीने तो लिहिता येणं शक्य आहे. ठीक आहे, त्यामुळे मांडणी करताना या सगळ्या गोष्टींचा विचार करायचा आहे. सुरुवातीलाच उल्लेख केला तसं भाषा, शुद्धलेखन, व्याकरण बघणं त्यातलं अतिशय गरजेचं आहे. तुम्ही उद्धृत देता, किती उद्धृत द्यावीत निबंधामध्ये? उद्धृतांनीच गजबजलाय निबंध असं असू नये. एखादं उद्धृत दिलं आहे त्याचं काय प्रस्तुतता आहे, ही आपल्याला मांडता आली पाहिजे. त्यामुळे 2, 3, 4 उद्धृतं खूप झाली. खच नाही पाडू उद्धृतांचा. या अहवालात हे म्हणलंय, त्या अहवालात ते म्हटलंय, हे असं म्हटलंय, ते तसं म्हटलंय. अगदी जे गरजेचं असेल, ज्यांनी तुमच्या निबंधाचं वजन वाढणार असेल, अशी 2-4 उद्धृतं फक्त तुम्ही तिथे, आणि ती देतानाची सुद्धा एक पद्धत आहे. अमुक अमुक म्हणाले, स्वल्पविराम, उद्धृत जिथे सुरुवात होतं तिथे अवतरण चिन्ह सुरू होतं, उद्धृत संपतं तिथे अवतरण चिन्ह संपतं. असं केलं जात नाही. म्हणजे मी आत्ता जे 50-55 निबंध तपासले त्याच्यामध्ये मला ते वाटलं की कुठून सुरू झालं, कुठे संपलं, तुम्ही घ्या शोधून काय पाहिजे ते, आणि काय योग्य वाटलं तर द्या मार्क. परिच्छेद पाडणं ही सुद्धा कला आहे. कुठे परिच्छेद पाडायला पाहिजे, आपला मुद्दा बदलला आहे तिथे परिच्छेद सुरू होतो. मगाशी मी महाराष्ट्र बोलतेबद्दल बोलले. इतिहास जो आहे महाराष्ट्राचा तो संपला, दुसऱ्या मुद्द्याकडे आलो आपण की परिच्छेद बदलला पाहिजे. शक्य असेल तर तुमच्या परिच्छेदांना तुम्हाला शीर्षक देता आली तर सोन्याहून पिवळं. ज्याला शीर्षक देता येतात ना त्यांनी किती व्यवस्थित विचार केला आहे हे त्याचा निबंध बघून कळतं. दुसरी गोष्ट, सलग असं वाचत जाण्यापेक्षा ते मध्ये कुठेतरी तुटणं गरजेचं असतं, ब्रेक देणं त्याला. त्यामुळे लांबच्या लांब लांबच्या लांब लिहित राहण्यापेक्षा आपल्या मुद्द्यांना शीर्षक देणं, उपमुद्द्यांना शीर्षक देणं हे गरजेचं आहे. छोट्या छोट्या गोष्टी आहेत खरं म्हणजे आपल्याला ह्या शाळेत पण कोणी कोणी कधी कधी सांगितलेले आहेत, आपण विसरून गेलोय. पण मुद्देसूद लिहिणं, मुद्देसूद बोलणं, कितीही बोलता येईल ना, त्या काही गप्पा नाही आहेत. तिथे आपल्याला नेमक्या शब्दात, आणि पुन्हा शब्दमर्यादा दिलेली आहे. त्यामुळे मी मगाशी म्हटलं तसं 400 एकावं शब्द येताच कामा नये. 400 शब्दामध्येच मला जे काय म्हणायचं, हा एवढा मोठा विषय आहे, कसं काय मी मांडू? हो, पण तुम्हाला आधीपासून माहिती आहे ना, अचानक 4000चे 400 शब्द नाही केले. तुम्हाला सांगतानाच सांगितलंय की 400 शब्दांमध्ये लिहायचंय. त्यामुळे ते तशाच पद्धतीने तितकंच नेमकं आलंच पाहिजे. इतकं तुम्ही च च च म्हणाल तेव्हा जाऊन कुठेतरी आपला निबंध बरा होणार आहे. म्हणजे म्हणतो ना आपण की तयारी आपण 100% करतो, 80-85% आपल्याला सोडवता येतं आणि मग त्याच्यातून मार्क मिळणार असतात. तसंच आहे हे सुद्धा. आदर्श निबंध लेखनापर्यंतची तयारी करून ठेवली की मग आपला निबंध कुठेतरी 60, 65, 70% जातो. ठीक आहे, याच्यावरती कितीही एक एक विषय घेऊन बोलता येईल, पण मी मगाशी जे तुम्हाला विषय दिलेले आहेत त्या विषयाच्या अनुषंगाने तुम्ही विचार केला असेल असं मी गृहीत धरते आणि मुद्दे आपण घेऊयात त्यातले. आणि एक करायचं, एखादा विषय घेतल्यावरती त्याचे मुद्दे एकाने सांगितल्यावर त्याच्यापेक्षा वेगळा मुद्दा असेल तरच बोलायचं आहे, म्हणजे त्याच्यात फार वेळ जाणार नाही आपल्या. करूया तसं, म्हणजे करूयात.
पहिला विषय काय आपला? हां, चला बोला.
प्रस्तावने आहे 1 मे 1960 पासून घ्यायची का त्याच्यापासून थोडं अगोदरचं पण
हां,
1 मे 1960 पासून स्टार्टिंग करायची का प्रस्तावना, का थोडं अगोदरच्या तिकडचं बॅकग्राऊंड काय?
तुम्ही सांगा, कोण सांगेल? 1 मे पासून करायचं 1960 का आधीपासून? का करायला पाहिजे आधीपासून? त्याचं लॉजिक आपल्या मनात तयार पाहिजे ना, तर्कशास्त्र. 1 मे 1960ला राजभाषा हा दर्जा मिळाला, पण त्याच्या आधीपासून लोक बोलतच होते ना. आणि मग लिखित स्वरूपामधलं पहिलं मराठी साहित्य कुठे दिसतं आपल्याला? तिथपासून आपल्याला त्याचा धावता का होईना आढावा घ्यायचा आहे. आणि त्याच्याकरता मराठी वाङ्मयाचा इतिहास जो तुम्ही वाचता शिकता त्याचा ते डोळ्यासमोर ठेवा. नंतर
मॅम, ज्यावेळेस आपण पॅरेग्राफ अटॅच करतो, म्हणजे की फोडणी करतो, त्यावेळेस आपण अटॅचमेंट कशी करायची? म्हणजे की म्हणजे हिस्टॉरिकल आपण इंट्रोडक्शन केला समजा, त्यानंतर मग आपल्याला इश्यू घ्यायचे किंवा मग सांस्कृतिक वगैरे काही घ्यायचं असेल तर दोन्हीमध्ये ज्यावेळेस म्हणजे की ज्यावेळेस राईट किंवा रीडर ज्यावेळेस वाचतोय त्याला कसं समजलं पाहिजे की शिफ्ट आपण शिफ्टिंग कशी करायची, म्हणजे त्याचा व्ह्यू जो आहे तो शिफ्ट कसा करायचा?
कोणी सांगेल याचं उत्तर? शिफ्टिंग कसं करायचं असा त्यांचा प्रश्न आहे. हा सगळा वारसा आणि आत्ताचे इश्यूज हे कसं जोडायचं असं त्यांचं म्हणणं आहे. शक्यतो मराठी शब्द वापरूयात आपण. याच काही मुद्द्यांमध्ये आपल्याला दिसतंय बघा, कुठे कुठे मराठी बोलली जात होती. मराठीच्या बोलींसकट मला म्हणायचं आहे, विविध प्रकारच्या बोली आहेत मराठी भाषेच्या तिथपासून, आणि किती मोठा समृद्ध वारसा आहे आपल्याला. त्या वारशाची काही उदाहरणं तुम्ही द्याल. ती मौखिक वारसा आहे, लिखित परंपरा आहे, या सगळ्यामधली महत्त्वाची नावं कोणती आहेत त्याच्यामध्ये ती माहिती आहे तुम्हाला, मी काही आता सांगायची गरज नाही आहे. मुकुंदराज, चक्रधर आणि ज्ञानेश्वरांपासून पुढे संबंध येणारा मध्ययुगीन कालखंडाचा जो इतिहास आहे त्याच्यामध्ये आपल्याला महत्त्वाची नावं मिळतील. आपल्याकडे परंपरा सांगितल्या गेलेल्या आहेत, संत, पंत आणि तंत, त्याचा पण संबंध तिथे येईल. आणि त्यानंतर आत्ता काय घडतं आहे, सांधा जोडायची काही गरज नाही आहे, तुम्ही मुद्दा पुढे गेलात की लक्षात येणार आहे. आणि ह्या एवढ्या सगळ्या समृद्ध वारशाचा आपण काय करतोय असा प्रश्न एखादा विचारून मग समकालीन काय आहे परिस्थिती आणि हे कशामुळे घडलंय सगळं, तंत्रज्ञानामुळे घडलंय का आपणच ढिसाळलो, आपल्यालाच आपल्या भाषेबद्दल फार प्रेम आणि अस्मिता नाही आहे काय, याचा विचार तुम्ही तिथे मांडायचा आहे.
दूरदर्शनवरच्या जाहिरातींची भाषांतरं कशा पद्धतीने केली जातात बघा तुम्ही. ती खटकतात आपल्याला, खटकायला पाहिजे. आणि मग ते आत्ता सर म्हणत होते माझी मदत तुझी मदत, हे कुठून आलंय? हिंदीच्या प्रभावातून आलंय. प्रभाव स्वीकारायला काही हरकत नाहीये, कोणाचीच हरकत नाहीये, पण मराठीत आहे ना त्याला शब्द, आणि तो अधिक नेमकेपणाने व्यक्त करणारा आहे, तर तो टाकून द्यायचा. ह्याच्या मागे विचार नाही आहे. हे सहजपणे, बेजबाबदारपणे, दुर्लक्ष केलं म्हणून अशा पद्धतीने स्वीकारलं गेलेलं आहे. तर तो विचार आपण तिथे मांडायचा आहे. समस्या समस्या म्हणजे कोणत्या आहेत, कोणत्या समस्या आहेत सांगा तुम्ही. व्यथा काय आहे मराठी भाषेची?
मराठी भाषेवर इतर भाषेचा होणारा परिणाम.
हां, आणि
पालकांचा अवास्तव वापर. पालकांचा मुलांना पालकांना सांगण्याची इंटरेस्ट जास्तीत जास्त वापर.
माध्यमाचा प्रश्न नाही डोक्यामध्ये येते कोणाच्या? शिक्षण कोणत्या माध्यमातून घेतलं जातंय, दिलं जातंय, कोणत्या माध्यमाला प्रतिष्ठा आहे, या सगळ्या गोष्टींनी एक मोठा परिणाम नाही का झाला गेल्या 20-25 वर्षामध्ये?
शिक्षण संस्था.
मोठा प्रश्न आहे ना तो. आणि तो लोकशक्ती आणि शासन या दोघांनी मिळून एकत्रितपणे त्याच्यावर काम करायचा प्रश्न आहे ना. शासन म्हणणार लोकांना हेच हवंय म्हणून आम्ही हे दिलं, लोक म्हणणार की हेच चालतंय, म्हणजे मग तो शिक्षण व्यवस्थेकडे जातो ना प्रश्न. म्हणजे समस्या ही अशी सुटी नसते ना, ती एकात एक गुंतलेली असते. पण आपल्याला आता भर कशावर द्यायचा आहे, केंद्रित कशावर करायचं आहे लक्ष, फोकस काय आहे आपला? तर मराठी भाषेची कथा आणि व्यथा. सरळ बघा तुम्ही, शब्दांकडे बघितलं तरी लक्षात येतं. कथा जेव्हा तुम्ही म्हणता तेव्हा संबंध, वारसा, परंपरा ह्याच्याबद्दल तुम्ही म्हणणार आहात, आणि व्यथा म्हणताना तुम्ही सगळे प्रश्न आणि काय वाटतंय. म्हणजे इथेही पुन्हा अशी कल्पना करू शकता मी महाराष्ट्र बोलतोयच्या पद्धतीने की काय या भाषेला वाटत असेल. वेगवेगळ्या पद्धतीचे प्रभाव स्वीकारूनच भाषा पुढे जात असतात. आपण कितीतरी भाषांचे प्रभाव स्वीकारले, तुम्हाला माहिती आहे, उर्दू, फारसी, अरबी, अनेक कितीतरी शब्द दुसऱ्यांच्या भाषेतून आपण घेतले आणि आपण समृद्ध झालो. प्रभाव घ्यायला काही हरकत नाही आहे, पण त्याच्या मागे जर हा असा ढिसाळपणा असेल, दूरदर्शनवरची भाषांतरं होत असताना तिथे जर कोणी बघत नसेल ते की कसं झालं आहे, तर ते व्यथेमध्ये रूपांतरित होणार. आणि मग इथे थांबता येईल का आपल्याला? नाही. मग ह्याच्यावरती उपाययोजना काय सुचवाल तुम्ही प्रास्ताविकाच्या अलीकडे? काय उपाययोजना करता येईल आपल्याला?